भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील वडेगाव जवळील शंकरपूर गावाने यंदा Ganeshotsav ऐतिहासिक क्षण अनुभवलाय. गेल्या तब्बल सत्तर वर्षापासून या गावात सार्वजनिक Ganeshotsav साजरा होत नव्हता. गावकऱ्यांच्या मनामध्ये Ganesh मूर्तीच्या दर्शनाची ओढ होती, मात्र काही कारणास्तव गावात सार्वजनिक ठिकाणी बाप्पांची स्थापना होत नव्हती. अखेर ही परंपरा तोडण्याची जबाबदारी गावातील छोट्या छोट्या मुलांनी आपल्या खांद्यावर घेतली. या लहानग्यांनी स्वतःच्या खाऊच्या खर्चातून पैसे वाचवले, थोडे थोडं करून ते जमा केले आणि गणपतीची मूर्ती बसवण्याचा संकल्प केलाय. मुलांनी आपापसात छोटे मंडळ तयार करून Ganesh चतुर्दशीच्या दिवशी सर्वांच्या उपस्थितीमध्ये Ganesh मूर्तीची स्थापना केलेली आहे. गेल्या सत्तर वर्षात जे शक्य झालं नाही ते लहानग्यांनी आपल्या निष्पट श्रद्धा आणि चिकाटीनं करून दाखवलंय. त्यांच्या या कामगिरीमुळे शंकरपूरसह वडेगाव परिसरातील लोकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. गावकरीच नाही तर आसपासच्या जनतेनेही या छोट्या मंडळाचं कौतुक केलंय. लहान वयातच धर्म परंपरा जपत भक्तिभावाची नवी पिढी पुढे येत असल्याचं दर्शन शंकरपूर गावामध्ये घडलंय. आता या छोट्या मुलांनी घातलेली बीजेच भविष्यात गावातील गणेशोत्सवाची नवीन परंपरा रुजवतील अशी गावकऱ्यांची भावना आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, भंडारा, गोंदिया.
नाव सांगा तुमचे.
माझं नाव सेजल भारत सय्याम, मी शंकरपूरची आहे.
ह्या गावामध्ये किती वर्षानंतर गणपतीची मूर्ती स्थापन करण्यात आली?
कमीत कमी सत्तर वर्षाच्या जवळपास गावामध्ये गण Ganesh बसलेलाच नाही आणि यावर्षी छोट्या छोट्या मुलांनी खाऊ घ्यायला त्याच्या आईवडिलांनी पैसे दिलं, पण त्या पैशाची बचत करून त्या मुलांनी गणपतीची स्थापना मांडली आणि हां स्थापन करण्यात आली.
स्थापन करण्यात आली. हं.
आणि मी एव यांना हेच सांगते की अशीच तुम्ही चालत ठेवा पिढी.
समोर म्हणजे हेच परंपरा जोपास जोपासावी लागेल ना?
हो, जोपासल्या पाहिजे.
हां.
ही.
काकाजी, तुमचे नाव सांगा.
श्यामलाल गेनलाल मरसकोले, राहणार शंकरपूर.
ह्या गावामध्ये ganpati स्थापन करण्याच्या तुमच्या मनामध्ये किंवा मंडळामध्ये कसा काय विचार आला?
हे लहान पोराबारांनी उत्सुकता घेतली की ganpati मांडायचा.
हां. हां.
ganpati मांडल्यावर हे देव आहे, देवाच्या कृपानं काही ना काही उन्न उन्नती झाली पाहिजे ना.
हो. अच्छा.
देवरूपी तुम्ही आज आमच्या गावामध्ये आले, तो सबसे पहिले तुम्हाला आमच्या साष्टांग प्रणाम की आमची हे आवाज ऊपर तक न्या.
हो.
हे बहुत मागासला गाव आहे, वडेगावच्या हे वार्ड नंबर तीन आहे.
हो. अच्छा.
इथं भू मागासल्या काम होत आहे.
हे सर्व तुमच्या गावकऱ्यांच्या सह सहकार्याने किंवा लहान मुलांच्या अ, सहकार्याने ह्या तुम्ही म्हणजे आज ह्या वर्षीचा पहिलाच वर्ष आहे ganpati स्थापन करणे.
जी जी जी.
आणखी समोर समोर तुम्ही याचीच प्रथा तुम्ही जपून ठेव ठेवणार आहात.
हो हो हो.